उत्तराखंडातील धराली गावामध्ये ढगफुटी झाली आहे. वीस सेकंदात होत्याचं न होतं या ठिकाणी होताना पाहायला मिळालंय. घरं, बिल्डिंग, हॉटेल्स पुरामध्ये वाहून गेल्याचं आपण पाहतोय. तर माणसंही मोठ्या प्रमाणामध्ये वाहून गेल्याची भीती व्यक्त करण्यात आली आहे. ढगफुटीमुळे डोंगरांवरून मोठ्या प्रमाणात मलबा खाली आलाय आणि यात हॉटेल आणि घरांमध्ये मलबा शिरल्यानं मोठं नुकसान देखील झालंय. हा व्हिडिओ पाहून अंगावर काटा येतोय. एवढी भयानक दृश्य कॅमेऱ्यामध्ये चित्रित झाली असून आता बचाव कार्य देखील सुरू करण्यात आलंय. SDRF आणि NDRF चं बचाव पथक घटनास्थळी रवाना झाल्याची माहिती देखील समोर येते. सध्या चार जणांचा मृत्यू झाल्याची अधिकृत माहिती समोर येते. मात्र अनेक जण या ढिगाऱ्याखाली दबले गेल्याची देखील भीती व्यक्त केली जाते. तर आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो, अतिशय अंगाला काटा आणणारी ही दृश्य आहेत. अवघ्या वीस सेकंदात होत्याचं न होतं झालंय. उत्तराखंडातील धराली गावातली ही दृश्य आहेत. या ठिकाणी ढगफुटी झाली आहे आणि घरं, बिल्डिंग, हॉटेल्स पुरामध्ये वाहून जातानाची ही दृश्य तुम्ही पाहू शकता Saam TVच्या स्क्रीनवर. माणसंही मोठ्या प्रमाणात वाहून गेल्याची भीती व्यक्त केली जाते. चार जणांचा मृत्यू झालेला आहे, तर अनेक जण हे ढिगाऱ्याखाली दबल्याची भीती देखील व्यक्त होते.
बादल फटने की अभी सूचना आई है और बहुत तेज गति से मलबा आया है पानी के साथ। हमारा प्रयास है कि इस समय में सभी को जल्दी से जल्दी राहत के काम किए जाएं, बचाव के कार्य किए जाएं। जिला प्रशासन के लोग वहां पहुंच रहे हैं, साथ में हमारी सेना के लोग, NDRF, SDRF, आपदा प्रबंधन विभाग लगातार कोशिश कर रहा है कि हमारी सर्वोच्च प्राथमिकता है कि सभी को इस समय राहत की जाए, सभी को बचाया जाए।
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.